त्या त्या योजना जर तुम्ही व्हेरीफाय करा, एकही योजना, यो- एकही निर्णय खोटा असेल तर मग मला तुम्ही विचारा. तुम्हाला मी एकच सांगतो, मी जे बोलतो ते करतो. माझ्या कामाची पद्धत no reason on the spot decision अशा प्रकारची माझ्या कामाची पद्धत आहे. तुम्हाला मी सांगतो, एक माणूस आला होता माझ्याकडे व्हीलचेअरवर एक मुलाला घेऊन, त्याचे दोन्ही हात कट होते आणि तो बाप माझ्याकडे आला वर वरती मंत्रालयामध्ये. मी म्हणालो, काय झालं? तो म्हणाला, याचं विजेचा शॉक लागून दोन्ही हात गेलेत, कंपनीच्या मालकाला फोन करा, दोन तीन लाख रुपये मिळतील. सचिन भाऊ, मी आपल्या मुख्यमंत्री सहायता निधीच्या अधिकाऱ्याला फोन केला, बोलो चेकबुक घेऊन ये. पाच लाखाचा चेक फाडला आणि त्याच्या हातात मी दिला. तो अक्षरशः रडायला लागला तो मालक, अ, तो बाप. अशा प्रकारचं काम आम्ही करणारे लोक आहोत. हे जे जे बोललेलो आहे हे बिलकुल न होणारं काम मी कधी बोलत नाही. आणि जे आम्ही शब्द दिलेला आहे, त्या दादा पण आलेले आहेत, आम्ही जे बोललोय, लाडकी बहीण योजना तुम्ही सांगता बंद होणार, कधी बंद होणार नाही. कर्जमाफी योग्य वेळी आम्ही करणार. जे आम्ही एकवीसशे बो- अरे करणार बोललो ना मगाशी, योग्य वेळी करणार आम्ही.